साऱ्यालाच माहिती आणि गडावर काय चाललंय काय नाही हे आपल्या पाहत लोकांना पण तिथल्या बहुतांच्या गडावर आपण प्रेम करणारे लोकांना सारायलाच माहिती यावर आज आपल्याला महाराजाने आपले आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी बाबा आपल्याला त्याने वेळ दिला होता ते आज या असं म्हणले होते त्याच्यामुळे आपण इथं गडावरती सारी जमलो होतो पण आता आपण पाहिलं तर महाराज काही हजर नाहीत महाराज शिवाजी बाबा नाही तर बाकी दुसरे कोणी उत्तराधिकारी त्यांनी जे नेमले ते नाहीत अगदी अजून कुणी तिथं मंडळी बरं यांनी जो उतारे दे आपला सगळ्यात जास्त महत्वाचा प्रश्न उत्तर गडाच्या संदर्भात यांनी जो उताराधिकारी नेमला आहे त्याच्या संदर्भातला आपला महत्वाचा विषय आणि त्या विषयासाठीच आपण इथं जमलोत खरे या गडाची जी परंपरा आहे याच्या अगोदर कुणी असे समजा त्यांच्या वंशातले कुळातले असे कुणी काही महाराज याच्या अगोदर त्या गडाचे वारसदार नाही किंवा उत्तराधिकारी बसलेले नाही आता जर हे महाराजांनी यांच्या नातलं घातले जर असे समजा महाराज जर इथं गडावर उत्तराधिकेत जर बसूत गेले तर उद्याच्या ही गडाची प्रॉपर्टी ही प्रायव्हेट लिमिटेड प्रॉ प्रॉपर्टी होऊन जाईल आणि एक ठराविक कुटुंबाचा ठराविक लोकाचाच ह्या गडावरती अधिकार आहे ही एक अजून दहा वीस वर्षांनी पन्नास वर्ष ही एक परंपरा जाईल इथून माधवमाईच्या गडावरती एखादी महाराज बसतील माधवमाईच्या तुकडाम संस्थानावरती तिथून त्याची पोस्टिंग नार्मल गडावर होईल आणि असे त्याची नात तिकडे पुढे वाढत असेल तेनं हे जर असं होत गेलं तर उद्याच्या गडावर आपल्याला दर्शनाला येणं सुद्धा अवघड होऊन ते इथं आपले जे परिसरातले लोक आहेत तुम्ही हा जो निर्णय घेतला समजा महाराजांनी हा निर्णय आम्हाला कदाही मान्य नाही महाराजांनी जरी संभाजी महाराजांनी इथं बसलं असलं जर हा महाराजाचा वैयक्तिक हिकखोरपणा असेल किंवा महाराजाचं वैयक्तिक त्यांच्याविषयी प्रेम दिले असलं आम्हाला महाराजाविषयी शंभर टक्के आहे महाराजाविषयी काहीच नाही महाराज बसले तर महाराजाचे आम्ही आज बी त्यांच्या पायावरती डोकं होतो नारायण सुंदर नगर नारायण महाराज शिवाजी बाबा यांच्याविषयी आम्हाला प्रचंड आहे पण संभाजी महाराज इथल्या गाडीला बसायसारखे म्हणजे ही लायक व्यक्ती असं आम्हाला वाटत नाही तुम्हाला पण वाटत आम्ही त्यांना ते आम्हाला हे लायक आहे असं आम्हाला वाटत नाही जरी महाराजाला त्यांच्याविषयी वाटत असेल तर ठीक आहे आज ठीक आहे संभाजी महाराज जरी आज बसले त्यांच्याविषयी त्यांना महाराजाला ते लायक वाटत असेल तर ठीक आहे हरकत नाही पण जर संभाजी महाराजांनी असून त्यांची पुढं असं जर ही परंपरा चालत गेली तर उद्याच्यावर ह्या गाड्याचं काय होईल हेचे नाव हे म्हणजे गड बदनाम होईल हे तर बदनाम होतील होतील पण ह्यांच्या बरोबर गडाचं नाव बदनाम होईल आणि या परिसराचं नाव बदनाम होईल त्याच्यामुळे <laughs> हा गड काय कुणा एकट्या दुखट्याचा नाही हा गड परिसरातील या पंचकृष्ठीतील या जिल्ह्याभरातल्या लोकांचं श्रद्धास्थान आहे हा गड काय एका कुणा जातीचा पण नाही हा अठरा पगड जातीचा गड आहे अठरा पगड जाती ह्याला मानणार आहे त्याच्यामुळं ह्या गडावरती जे महाराजांनी संभाजी महाराजाला उत्तराधिकारी म्हणून जो निर्णय घेतला आहे ह्या मताशी आम्ही शंभर टक्के असं म्हणत एका आवाजावरती जे हजारो लोक गडावर संभाजी महाराजाला हो म्हणजे संभाजी महाराजाचा हा निर्णय रद्द करण्यासाठी लोक गोळा होते महाराजांनी कितीही एकीकोरपणा केला तर काही झालं आम्ही ही गडाच्या भोवताळची लोक येतं संभाजी महाराजाला कुठल्याच परिस्थितीत आम्ही ह्या गडावरती बसून येणार उत्तराधिकारी असणार <laughs> नाही